नमस्कार रसिक हो, KALAAVAIBHAVच्या संपूर्ण टीमकडून तुमचं मनपूर्वक स्वागत. पंढरपूरचं विठोबा मंदिर हे हिंदू भाविकांचं जणू माहेरच. प्रतिवर्षी कोट्यावधी भाविक इथे येतात आणि विटेवर उभ्या असलेल्या सावळ्या परब्रह्माचं दर्शन घेतात. ह्या मंदिरामुळे पंढरपूरला दक्षिण काशी असंही नाव पडलं. पंढरपूरचे मूळ विठ्ठल मंदिर हे साधारण 12व्या शतकात बांधलं गेलंय असं म्हणतात. ह्या पंढरपुरात विठोबा राया कसा प्रकटला ह्याबद्दलच्या अनेक कथा आहेत. ह्यापैकीच एक सर्वश्रुत कथा म्हणजे पुंडलिकाची आणि त्याच्या मातृपितृभक्तीची कथा. पुंडलिकाच्या भेटीसाठी वैकुंठीचा देव श्री विष्णू हा पंढरपुरी आला. मी आईवडिलांची सेवा करतोय तोपर्यंत ह्या विटेवर थांब असं देवाला सांगून पुंडलिकानं एक वीट त्याच्या दिशेने भिरकावली आणि त्याच विटेवर देव कटी कर ठेवून उभा राहिला अशी ही कथा आहे. महाराष्ट्रात अनेक देवी देवतांची मंदिरही एकत्र असतात, पण मग पंढरपुरात मात्र रखुमाईचं मंदिर वेगळं का हा प्रश्न पडला आणि त्याचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न केला. विठ्ठल देवतेला विष्णूचा अवतार मानलं जातं. विष्णूचा आठवा अवतार म्हणजे श्रीकृष्ण. त्यामुळेच विठ्ठल रखुमाई आणि कृष्ण रुक्मिणी यांच्या विरहाच्या अनेक कथा या स्कंध आणि पद्मपुराणात येतात. ह्या कथांनुसार कृष्ण द्वारकेचा राजा झाला आणि रुक्मिणी त्याची पट्टराणी. एकदा राधा कृष्णाला भेटायला द्वारकेला आली आणि कृष्णाच्या बाजूला जाऊन बसली. तिथे रुक्मिणी आल्यावरही राधा मात्र उठून उभी राहिली नाही आणि यामुळेच रुक्मिणीला राग आला. पतीवर रुसणं ही स्त्री सुलभ भावना आहे, नाही का? श्री विठ्ठल पंढरपूरला का आले या कथांमध्येही रुक्मिणीचा राग घालवण्यासाठी दिंडीर वनात आले अशी एक कथा पद्मपुराणात ऐकायला मिळते. तरीही रुक्मिणी मातेचा रुसवा काही गेला नाही. दिंडीरवन म्हणजेच आताचं पंढरपूर. रुक्मिणी जिथे तप करत होती तिथेच ती उभी राहिली आणि म्हणूनच रुक्मिणी आणि विठ्ठलाची मंदिरं येथे स्वतंत्र आहेत असं म्हटलं जातं. रखुमाईच्या रागवण्यामागे अजूनही काही कारणं आहेत असं सांगितलं जातं. पती पत्नीच्या नात्यात रुसवे फुगवे असतातच. रोजच्या जीवनात दिसणारी ही घटना आणि त्यामुळेच विठ्ठल रखुमाईच्या विरहाच्या अनेक लोककथा रचण्यात आल्या. भक्ताच्या हाकेला धावणारं हे दैवत. विठ्ठल हा कायम त्याच्या भक्तांच्या मेळ्यात रंगलेला असतो आणि त्यामुळेच रुक्मिणी मातेकडे लक्ष द्यायला त्याला वेळ नसतो. आपला पती हा आपल्याला वेळ देत नाही या भावनेनं रुक्मिणी विठ्ठलावर रुसली. अबीर बुक्क्याची गर्दी तिला सोसवेना अशा जात्यावरच्या अनेक ओव्यांमध्ये रुक्मिणी मातेचा रुसवा व्यक्त होऊ लागला.
तसेच दुसऱ्या काही ओव्यांमध्ये अजूनही कथा सांगितली जाते. रुक्मिणी आषाढी एकादशीला छान दागदागिने घालून तयार झाली, परंतु विठ्ठलाला तिचे सुंदर रूप पाहण्यासाठी वेळ नव्हता. त्यामुळे रुक्मिणी त्याच्यावर रागवली आणि दिंडीर वनात निघून गेली. अशी ही एक लोककथा आहे. वामांगी रखुमाई असं विठ्ठलाच्या आरतीत म्हटलं जातं, तरीही पंढरपूरला ती त्याच्या वामांगी मात्र नसते. विठ्ठल रखुमाई हे जनमानसात रुजलेले देव असल्यामुळे त्यांच्या संदर्भातल्या अनेक लोककथा निर्माण झाल्या आहेत. चंद्रकांत कदमबुवा यांचं एक भजनी भारूड हल्लीच कानावर पडलं आणि खूपच मजेशीर असं हे भारूड हे ह्याच संदर्भातलं आहे, म्हणून मुद्दामून तुम्हाला ऐकवते. ऐका हा. सावळ्या हरी ऐकूया तरी काय झालं रुसायला, रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली चला जाऊ पुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली चला जाऊ पुसायला. रखुमाई म्हणते फुगवून गाल, भक्तांच्या चालीवर तुमचा ताल, या भक्तांघरी काय ठेवलंय हो उठसुट घुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली चला जाऊ पुसायला. कोणी ती तुमची जनी कफनी, तिची कशी केली वेणी फणी, दळण कांडण करून गेला लुगडी धुवायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली चला जाऊ पुसायला. तो एक वेडा तुकोबावाणी, त्याने कुठे लिहिली दोन चार गाणी, आता तेवढ्यासाठी काय विमान धाडायचं फुकटच बसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली चला जाऊ पुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली चला जाऊ पुसायला. <laughs> असंच ना प्रत्येक संताचं नाव आणि त्याच्याबद्दलची रखुमाईची तक्रार ह्या भारुडात आहे. मी आधी म्हटलं ना तसं विठोबा रखुमाई हे साऱ्या महाराष्ट्राचं दैवत, खेडापाड्यातल्या साध्यात साध्या माणसाचं दैवत, आणि म्हणूनच हा देव आपल्यातलाच एक अशी त्यांची साधी भोळी भावना, आणि म्हणूनच ह्या भावनेतूनच निर्माण झालेल्या या अनेक लोककथा आणि त्या संदर्भातली ही गाणी, भजनं, भारुडं ही आपल्याला ऐकायला मिळतात. पण तरीही की नाही साऱ्या भाविकांच्या मनात एक खंत मात्र असते. जसं शक्तीशिवाय शिव तरी कसा राहणार, एका पत्नीशिवाय पती कसा राहणार, आणि म्हणूनच रुक्मिणी मातेलाही सारे भक्त विनवणी करतात, हात जोडून तिला तिच्या विठ्ठलाकडे परत येण्याची विनंती करतात. साऱ्या भक्तांना भेटणं एक वेळ विठ्ठलाला जमेल, त्यांच्या इच्छा पूर्ण करणं जमेल, त्यांच्या संकटांचं निवारण करणं जमेल, पण संसार करणं ते काही या भोळ्या भाबड्या विठोबाला जमणार नाही. आणि म्हणूनच रखुमाई तू परत ये, आपल्या विठुरायाकडे परत ये.
एका मराठी सिनेमातलं एक गाणं ऐकलं होतं. खूपच समर्पक आहे म्हणून मुद्दामून ऐकवते. तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. ये ग ये ग रखुमाई भक्तांच्या माहेरी, सावलीच्या पावलांनी विठूच्या गाभारी. तू कृपेचा कळस आम्ही पायरीचे दास, तरी युगे युगे उपेक्षाच केली तुझी बाई. तू मायेचा सागर आम्ही उपडी घागर, आता करू दे जागर होऊ दे उतराई. रखुमाई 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 रखुमाई. तर ही अशी काही लोकगीतं जनमानसातल्या कथा एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे घेऊन जातात. रखुमाई विठ्ठलाचं एका पती पत्नीसारखं हे नातं आणि त्या अनुषंगाने आलेल्या या लोककथा आपल्याला दाखवून देतात की महाराष्ट्राच्या मनामनात घट्टपणे सामावलेलं हे दैवत आहे. त्यांच्या जगण्याचा आधार असलेलं हे दैवत. हे मंदिरात नाही तर सर्वसामान्यांच्या मनात राहणारं दैवत, हाकेला धावून येणारं दैवत. चला तर मंडळी, बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.